Hello guys, welcome back to my channel. मी पूजा तुमचं माझ्या चॅनलवर आज खूप मनापासून स्वागत करते. आज मी दाखवणार आहे झटपट असा पास्ता. तुम्ही याला रेड सॉस पास्ताही म्हणू शकता, पण ह्याची चव खूप छान लागते, याची गॅरंटी मी घेते. माझा बहिणीचा मुलगा आहे, माझा भाचा, त्याला खूप आवडतो पास्ता आणि तो नेहमी मागे लागलेला असतो की माऊ आज हे बनव ते बनव, ज्यावेळेस मी त्याच्या घरी जाते. सो आज त्याच निमित्ताने मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करते आहे. सो तेलात मी जिरं घातलेलं आहे. जिरं तुम्ही स्किपही करू शकता, पण मला खूप आवडतं. सो मी जिरं तडतडल्यावर त्याच्यात कांदा आणि बारीक चिरून घेतलेली लसूणसुद्धा घातलेली आहे. हे थोडंसं लाल व्हायला लागलं की आपण याच्यात चिली फ्लेक्स ॲड करणार आहोत. चिली फ्लेक्स मी आधी यासाठी घातले की त्याची जी टेस्ट आहे ती तेलाला लागते आणि टेस्ट खूप एनहान्स होते, म्हणून चिली फ्लेक्स आधी घालावे. ते छान परतून घेतल्यावर मी आता याच्यामध्ये शिमला मिरची घातलेली आहे. तुमच्याकडे तिन्ही रंगाच्या शिमला मिरची असेल आणि कलरफुल करायचं असेल तर तुम्ही नक्की करू शकता, किंवा तुमच्या मुलांना किंवा घरी कोणाला आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता, किंवा तुम्हाला जे आवडेल तेही तुम्ही भाज्यात घालू शकता. आता मी खूप बारीक चिरून घेतलेला टोमॅटो याच्यात घातला होता. कमीत कमी 2 ते 3 टोमॅटो तुम्ही घेऊ शकता मीडियम साईजचे. तुम्हाला जर याची प्युरी करून घ्यायची असेल तर तुम्ही प्युरी करूनही घालू शकता, पण त्याने थोडासा टँगी जास्त होतो आपला पास्ता. छान परतून झालं की मी याच्यात आता तिखट घालून घेतलेलं आहे. तिखट तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. छान परतून घ्यायचं. आता याच्यात मी स्वादानुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडासा टँगी असेल तर तुम्ही साखर घालूनही बॅलन्स आउट करू शकता. इथे मी आता थोडीशी मिरीपूड आणि हर्ब्स घालून घेतलेले आहेत. हर्ब्सही तुमच्या आवडीनुसार श्रद्धेनुसार तुम्ही टाकू शकता. आता मी याच्यात मॅगीचा जो मॅजिक मसाला येतो ना तो सुद्धा ॲड केलेला आहे. ते नक्की तुम्ही ट्राय करा, त्याने टेस्ट खूप सुंदर येते पास्त्याला. आणि आपला बॉईल केलेला पास्ता आता सगळ्यांनाच माहिती आहे how to boil pasta. So pasta boil केलेला आहे आणि तो आता याच्यात ॲड केलेला आहे. तुमच्या आवडीनुसार हवा त्या शेपचा तुम्ही ॲड करू शकता. माझ्या भाच्याला जे आवडतं मी ते केलेलं आहे. आणि इथे मी आता 2 चीजच्या स्लाइसेस घातलेल्या आहेत आणि तुम्ही क्यूब यूज करत असाल ते दोन क्यूब तुम्ही आरामात घालू शकता. छान मिक्स करून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकत असाल किती सुंदर आणि yummy असा पास्ता दिसतोय आपला. ही डिश खूप छान आहे मुलांना द्यायसाठी डब्यालासुद्धा. नक्की ट्राय करा ही रेसिपी. खूप झटपट आणि इझी वेने मी तुम्हाला पास्ता करायला सांगितलेला आहे. ना कसली झंझट ना काही टेन्शन. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटते नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.